सामान्य विज्ञान इयत्ता सातवी स्वाध्याय दोन वनस्पती रचना व कार्य. एक. वनस्पतीची तीन उदाहरणे द्या. अ. काटेरी आवरणाची फळे असणाऱ्या फणस, धोत्रा, एरंड. आ. खोडावर काटे असणाऱ्या निवडुंग, करवंद, काटेसावर. लाल फुले असणाऱ्या जास्वंद, पांगारा, पळस. ई. पिवळी फुले असणाऱ्या बहावा, भेंडी, सोनमोहर. उ. रात्री पाने मिटणाऱ्या गुलमोहर, आवळा, पर्जन्य वृक्ष. एकच बी असणारी फळे असणाऱ्या बोर, आंबा, काजू. फळामध्ये अनेक बिया असणाऱ्या पेरू, फणस आणि कलिंगड. दोन. कोणत्याही एका फुलाचे निरीक्षण करा. त्याचे विविध भाग अभ्यासा व त्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहून आकृती काढा. उत्तर. अभ्यासासाठी जास्वंदीचे फूल निवडले. निरीक्षण. जास्वंदीच्या फुलाला देठ आहे. यापैकी चार भाग महत्त्वाचे दिसतात. पुष्पधाराच्या भागावर फुलाचे सर्व भाग व्यवस्थित रचलेले आहेत. अ. निदलपुंज हा भाग हिरवा आहे, त्यात पाच दले आहेत. ब. दलपुंज. दलपुंज पाच मोठ्या पाकळ्यांनी बनलेला आहे. या पाकळ्या सुट्या सुट्या आहेत. क. पुमंग. पुकेसराचा भाग नळीप्रमाणे बनलेला आहे. त्याच्या टोकाशी परागकोश दिसतात. पुमंग या फुलाचा पुल्लिंगी भाग आहे. ड. जायांग. फुलाच्या देठाशी अंडाशय दिसतो. ब्लेडने छेद घेतल्यावर त्यात बीजांडे दिसतात. तीन. काय सारखे काय वेगळे? सारखेपणा. ज्वारी आणि मूगमधील सारखेपणा. दोन्ही अन्नपदार्थ आहेत. ज्वारी ज्वारी एकदलीय वनस्पती आहे. मूग मूग द्विदलीय वनस्पती आहे. ज्वारी पिष्टमय पदार्थ देते, मूग प्रथिने देतात. आ. कांदा आणि कोथिंबीर. सारखेपणा. स्वयंपाकात पूरक पदार्थ म्हणून वापरतात. कांदा कांदा ही एक दलीय वनस्पती आहे. कोथिंबीर कोथिंबीर ही द्विदलीय वनस्पती आहे. कांद्याचे बी असते किंवा तो कंदापासून रुजतो. कोथिंबीर ही धन्यापासून रुजते.
ई. केळीचे पान व आंब्याचे पान. सारखेपणा दोन्ही धार्मिक कार्यात वापरतात. केळीचे पान. केळ ही एकदलीय वनस्पती आहे. आंबा आंबा द्विदलीय वनस्पती आहे. केळीच्या पानाला समांतर शिराविन्यास असतो. आंब्याच्या पानाला जाळीदार शिराविन्यास असतो. ई. नारळाचे झाड व ज्वारीचे ताट. सारखेपणा दोन्ही एकदल वनस्पती असून ते अन्नपदार्थ देतात. नारळाचे झाड खूप उंच आणि मजबूत असते. ज्वारीचे ताट नाजूक व सहज उपटून काढण्याजोगे असते. नारळाचे झाड बहुवार्षिक असते. ज्वारीचे ताट कणीस येऊन गेल्यानंतर मरते. खालील चित्राविषयीचे स्पष्टीकरण तुमच्या शब्दात लिहा. अ आणि आ ह्या आकृत्या आहेत. उत्तर अ हे चित्र एकदल बीचे आहे. हा मक्याचा दाणा आहे. आ हे चित्र द्विदल बीचे आहे. हा वाल आहे. अ चित्रातील बी मध्ये आदिमूळ आणि अंकुर हे पिष्टमय पदार्थाच्या बाजूला आवरणात असतात. आ चित्रामधील बी मध्ये आदिमूळ आणि अंकुर हे दलाच्या वरच्या बाजूला दिसत आहेत. पाच. वनस्पतींच्या अवयवांची कार्ये स्पष्ट करा. उत्तर मूळ, खोड, पाने, फुले, फळे हे वनस्पतींचे निरनिराळे अवयव आहेत. एक. मुळांची कार्य. अ. वनस्पतीला मातीत घट्ट रोवून आधार देणे. ब. मातीतील पाणी व क्षार यांचे शोषण करणे. दोन. खोडांची कार्य. अ. मुळांनी शोषलेले पाणी आणि पोषक द्रव्ये वनस्पतीच्या इतर भागांना पोहोचवणे. ब. निवडुंगाचे खोड प्रकाश संश्लेषण करते. तीन. पानांची कार्य. अ. प्रकाश संश्लेषण करून अन्ननिर्मिती. ब. बाष्पोत्सर्जन. क. रूपांतरित पाणी प्रजनन, अन्नसंचय, आधार देणे अशी कार्य करतात. चार. फुलांची कार्य प्रजनन किंवा पुनरुत्पादन करणे. पाच. फळांची कार्य अन्नसंचय करणे आणि बीजाचे संरक्षण करणे.
सहा. खाली पानांचे काही गुणधर्म दिलेले आहेत. प्रत्येक गुणधर्माचे एक पान शोधून वनस्पतीचे वर्णन लिहा. गुळगुळीत पृष्ठभाग, खडबडीत पृष्ठभाग, मांसल पर्णपत्र, पर्णपत्रावर काटे. उत्तर एक. गुळगुळीत पृष्ठभाग. केळीच्या झाडाला गुळगुळीत पान असते. केळीचे झाड हे जगातील सर्वात मोठी मांसल खोड असलेली सपुष्प वनस्पती आहे. केळीचे पाने मऊ, गुळगुळीत आणि मोठी असतात. केळीच्या झाडाला फूल येते, त्याला केळफूल म्हणतात. केळफुलापासूनच केळ्याचे घड मिळतात. दोन. खडबडीत पृष्ठभाग. पारिजातक. पारिजातकाचे पान खडबडीत असते. पारिजातक हे छोटे झुडूप आहे. दहा मीटरपर्यंत वाढणाऱ्या या झाडाला लाल देठाची पांढरी शुभ्र फुले येतात. याची पाने खरखरीत व खडबडीत दिसतात, परंतु यात खूप औषधी गुणधर्म आहेत. तीन. मांसल पर्णपत्र. जलपर्णीची पाने मांसल असतात. जलपर्णी ही पाण्यात वाढणारी आणि पाण्यावर तरंगणारी वनस्पती आहे. त्याचे खोडे देखील फुगीर आणि हिरवे असते. याला वर्षभर निळ्या रंगाची फुले येतात. चार. पर्णपत्रावर काटे. केवड्याच्या पर्णपत्रावर काटे असतात. केवड्याची वनस्पती साधारणपणे एक मीटर उंचीचे छोटे झुडूपच असते. याचे खोड मजबूत आणि मध्यम आकाराचे असते. झाडाच्या वरच्या टोकाला पानाचा मुकुट असल्यासारखा भासतो. तुम्ही अभ्यासलेल्या वनस्पतीच्या विविध भागांची नावे खालील चौकटीत शोधा. अंकुर, जायांग, सोटमूळ, दलपुंज, खोड, पर्णतल, मुकुल, कुक्षी, पर्णतल, कळी, शीर, मूळ, अंडाशय, पर्णाग्र, बीजांड, देठ, पर, पेर, पुमंग, कांडे. अशी अनेक वनस्पतीचे विविध भाग या ठिकाणी या बाजूला लिहून दिलेले आहेत. तुम्ही या चौकटीतून हे वनस्पतीचे विविध भागाची नावे शोधून लिहू शकता.